नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र सचिन. आज आपण चाललो आहे हालसिद्धनाथ मंदिराकडे. बघा जाण्यासाठी किती अवघड रस्ता आहे. रोड चांगला आहे पण थोडंसं जंगलातून जावं लागते. पहा माझ्याकडे, आणि ही आपली गाडी, याच्यावरून आपण आता जाणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. झालेली आहे तयारी, चला जाऊया मग. मित्रांनो मला सांगा, आता आपण कुठं आलो असेल, जरा विचार करून सांगा. ही कोणती बाग नाही आहे, ही आहे स्मशानभूमी. अशी आगळी वेगळी तुम्ही स्मशानभूमी पाहिल्या का? बघा किती सुंदर पद्धतीने इथे काम केलेलं आहे. असं वाटतं एखाद्या बागेमध्ये आलो आहे का काय, पण ही बागच आहे, पण इथं स्मशानभूमी आहे. हा जाण्यासाठी मेन मार्ग. तिथं बघा छोटीशी कुत्र्यांची पिल्लीसुद्धा आहेत. बघा ही आहे स्मशानभूमी. अशी आगळी वेगळी स्मशानभूमी पाहिल्या का कधी? आता आलोय आपण हालसिद्धनाथांच्या मंदिराजवळ. बघा भक्त किती जण आलेले आहेत. छान निसर्गरम्य वातावरण. मंदिराच्या चारी बाजूला चिंचेची झाडे आहेत, पूर्ण दाट असं पसरलेलं. हे आहे नाथांचं समाधीस्थान. वरती बघा किती दाटलेलं आहे. कोवळी पाने या पावसाच्या वातावरणामध्ये अतिशय छान पद्धतीने दिसत आहे. आता आपण बघतोय समाधीस्थानाचं मुख्य प्रवेशद्वार. छान पद्धतीने बांधलेलं आहे. भिंती अर्धवटच आहेत, हवा पूर्ण मोकळी खेळण्यासाठी. बघा बघा, भाविक किती आपल्या शांत मनाने आपला भाव हा देवापुढे व्यक्त करत आहेत. बघा किती प्रसन्न आणि मोकळं वातावरण आहे. हे पहा, समाधी स्थानाची मूर्ती. आता आलोय आपण वाडा मंदिर. हे मंदिर आहे हालसिद्धनाथ यांचे ध्यानस्थ मंदिर. ध्यानस्थ करण्यासाठी आता आपल्या उजव्या आल्यानंतर उजव्या साईडला एक अश्व बांधलेला आहे आणि समोरच नाथांचे जे अश्व आहेत ते आता आपण पाहणार आहे. बघा, समोरील बाजूला किती देखणे असे अश्व आहेत आणि त्या अश्वांची देखरेख करणाऱ्यांसाठी एक स्वतंत्र अशी खोली आहे.
थोडा झोप तिथे, इथे इथे झोपे.
इथे एक नाथांचा एक छोटासा फोटो आहे. ही बाहेरील बाजू असून आता आपण आत प्रवेश करतोय. आपल्या डाव्या साईडला पण एक अश्व बघतोय. उजव्या साईडला एक विहीर आहे. विहिरीमध्ये पाणी असून ती तुडुंब भरलेले आहे. इथे सुद्धा पहा, भाविक आपल्या मनातील भाव व्यक्त करण्यासाठी नाथांच्या पुढे नतमस्तक होत आहेत. मग मीही भंडारा लावण्यासाठी पाया पडलो नाथांच्या आणि कपाळाला भंडारा लावून घेतला.
आता आपण आलो आहे नाथांच्या गादी मंदिराजवळ, म्हणजेच जिथं नाथांचा दरबार भरला जातोय त्या दरबाराजवळ आता आपण आलेलो आहे. हे नाथांचं मुख्य मंदिर मानलं जातं. येथेच नाथांचा प्रसिद्ध अशा भाकणूक साजरी केली जाते. बघा, इथं प्रामुख्याने भरपूर प्रमाणात भाविक आले आहेत. आता आपल्याला समोर जो दिसतो तो खांब आहे. ज्या पद्धतीने बाळूमामांनी खांब मेतक्यामध्ये लावला आहे त्याचप्रमाणे हा खांब त्याच प्रकारे इथेही असा खांब आहे. या खांबाची प्रदक्षिणा घातल्यानंतर एखाद्या व्यक्तीच्या अंगात जर भूता आला असेल तर ती निघून जातात. बघा किती चांगल्या रूपात सजावट केलेली आहे नाथांची. किती भक्ती करणारे किती प्रसन्न वातावरणामध्ये आहे. त्यांच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारची निराशा किंवा नाही. आता हे बघा, हा पूर्ण जो रिकामा जागा दिसते तुम्हाला, त्या पूर्ण रिकाम्या जागेमध्ये भाकणूक साजरी केलेली. भव्य अशा हे मंदिराचं वातावरण आहे. इथे आणखी नाथांच्या मूर्ती इथे होते. अमावास्याला भाविकांच्या प्रसादाची सोय. इथं दुपारनंतर प्रसाद वाटप सुरू असते. बघा, आपण विचारही करणार नाही इतका मोठा हे नाथांचा परिसर आहे. बघा, हा अमावस्येला तुडुंब परिसर भरलेला असतो. आता हे आपण पाहतोय एक दुर्मिळ ठिकाण आहे. फक्त फारच कमी लोकांना ह्या ठिकाणाची महत्त्व माहिती आहे. ह्या ठिकाणाचं महत्त्व म्हणजे इथून 6 किलोमीटर अंतरावरती आडीमलैया हा डोंगर आहे. त्या डोंगरावरती हालसिद्धनाथ गेले होते. त्यानंतर त्यांनी एका झेप घेऊनच इथं पहिलं पाऊल ठेवला. म्हणजेच त्यांनी तिथे एक झेप मारली, त्यानंतर त्यांचा प्रथम पाऊल हा इथे पडलेला आहे. म्हणून हे ठिकाण सर्वात पवित्र मानलं जातं. कारण की सुरुवात ही नाथांच्या इथूनच झाली. हे बघा, इथंच सुद्धा दाट असं झाडे आहे.
बघा किती देखण्या रूपात इथं सगळा परिसर स्वच्छ केलेला आहे भाविकांनी. चला आपण आता परतीच्या वाटेला जाऊया आणि परत अशा एका चांगल्या पर्यटन स्थळावर आणि भक्तीच्या स्थळाला भेट देऊया. चला, अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.